Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वेशभूषा स्पर्धेतून अक्षरशः अवतरली लोकशाही. शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर विद्यार्थ्यांनी रेखाटली चित्रे. पुस्तक प्रदर्शनाला विक्री आणि पालकांचा प्रतिसाद. राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांचा उपक्रम. मुलांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजविण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शिवकालीन वेशभूषा आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. बाळगोपाळांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, नेताजी पालकर, बाजीप्रभू आदी विविध व्यक्तींच्या वेशभूषा परिधान केल्याने अक्षरशः लोकशाही अवतरली होती. शिवाजी महाराजांचे पराक्रम आणि शौर्य दाखविणारे चित्र विद्यार्थ्यांनी यावेळी रेखाटले. तर वाचन संस्कृती टिकवण्याच्या उद्देशाने अल्पदरात मराठी पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांनी हा आगळा वेगळा उपक्रम राबवला. गुलमोहर रोड येथील आमदार संग्राम जगताप यांच्या संपर्क कार्यालयासमोर हा सोहळा रंगला होता. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, उद्योजक अमोल गाडे, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महिला शहराध्यक्षा रेश्मा आठरे, युवती सेलच्या अंजली आव्हाड, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, भाऊसाहेब नेमाने, कामगार सेलचे गजेंद्र भांडवलकर, दीपाली आडाव, किरण घुले, ऋषिकेश जगताप, दीपक वाघ, शिवम कराळे, गौरव हरबा, केतन ढवण, पंकज शेंडगे, आशुतोष पानमळकर, मयूर रोहकले, कृष्णा शेळके, दीपक गोरे, ओमकार मिसाळ, शुभम चितळकर, ओमकार म्हसे, रोहित सरना, यशवंत तोडमल आदींसह युवक कार्यकर्ते, परिसरातील नागरिक आणि पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र केतनजी क्षीरसागर आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि कमी दरामध्ये पुस्तक वितरण असे तीन कार्यक्रम केतनजींनी घेतले.
नमस्कार, माझे नाव छकुली गोरख मोकाशे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज जिजाऊ जिजाऊंची वेशभूषा करत आहे. शोभा तू असा एक राजा हो, प्रजेचा प्रजेचा प्रजेच्या हितासाठी लढ.
त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आभार याच्यासाठी की आज आपण पाहतो समाजामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानिमित्त आज
शोभा तू असा एक राजा हो, प्रजेच्या हितासाठी लढ. शोभा तू असा एक राजा झाला आहे.
यानंतर ओवी अभय भिंगारकर.
महाराष्ट्रासह देशभरात कार्यक्रम चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या राजाने मुठभर मावळ्यांच्या जीवावर जगभर राज्य केलं, म्हणून तर आज ते जगासमोर आपल्यासमोर एवढ्या उंच माट मान ताठेने आपलं उंच मानाने आज आपल्यासमोर म्हणजे त्यांचं कार्य आहे. आणि त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन आपण समाजातले जे येणारे लहान बालकं आहेत, युवक आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती जयंतीनिमित्त तुम्ही जो कार्यक्रम घेतला शंभर टक्के त्याच्यातून त्यांना प्रेरणा मिळणार आहे. म्हणून चांगला कार्यक्रम घ्या घेतला त्याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो. आणि आपण पाहतो की आज प्रत्येक आईला वाटतं की आपण जिजामाता असावं, कारण की आपले घरातले जे मुलं आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांसारखे जन्माला यावं ही सगळ्यांचीच भावना असते. पण अनेक वेळा पाहतो आपण की एखादी काही घटना घडली तर आपणच आपल्या मुलाला घरात घेतो आणि त्याला सांगतो की तू घरात बस, बाकीचे लोक आहेत ना बघायला. याचाच अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे जन्माला यावेत पण कोणाच्या दुसऱ्याच्या घरात, ही जी संकल्पना आहे ही खोडण्याचं काम आज केतनजीने केलं आहे. कारण की त्या वेशभूषेतून आम्ही पाहिलं की घराघरात छत्रपती शिवाजी महाराज निर्माण केलेत. आणि माझे एक या ठिकाणी घरातील महिलांना व सगळ्यांना सांगणार आहे की आपल्याला जिजामाता व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या घरात छत्रपती घडावा लागेल आणि आपल्या घरात जर भारतात छत्रपती सगळ्यांनी घडवला तर वेगळं काही मला वाटतं काही करायची गरज नाही. थांबतो, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा.
आज गुलमोहर रोड परिसरात आमचे सहकारी नगर शहर Rashtrawadi Congress अध्यक्ष केतनजी क्षीरसागर यांनी जो शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे, या ठिकाणी अल्पदरात पुस्तक विक्री व पुस्तक प्रदर्शन, लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे कार्यक्रम आयोजित केले होते.
Thank you Mihir. यानंतर निर्भय किरण भोसले. सार्थक संतोष बोर्डी याने पुढे येऊन थांबायचं.
त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रतिसाद भेटलेला आहे. त्यांचे दरवेळेस कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते कार्यक्रम आयोजित करून समाजात एक वेगळी चाल निर्माण करतायत. इथून पुढेही भविष्यात असेच वेगवेगळे कार्यक्रम ते आयोजित करीत राहणार आहेत. तर आज शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आज आपल्या देशाचे व पूर्ण जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपले सर्वांचे लाडके मित्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष केतनजी क्षीरसागर यांच्या योजनेने ज्या आज या ठिकाणी ज्या विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्याला मी आमच्या आमदार संग्रामभाई जगताप मित्र मंडळाच्या वतीने व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या सर्वांचे राजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्म जन्मोत्सवानिमित्त राष्ट्रवादी युवक अहमदनगर यांच्यातर्फे आम्ही अल्पदरात पुस्तक विक्री तसेच वेशभूषा स्पर्धा, शिवकालीन वेशभूषा स्पर्धा आणि चित्रकले स्पर्धेचं आयोजन केलं. या आयोजनाला येथील नागरिकांचा प्रचंड असा आणि बालचमूंचा प्रचंड असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि फक्त लहान मुलांचाच कार्यक्रम घेण्याचं कारण हे आहे की घराघरामध्ये जर आपण महाराज तयार केले, छत्रपती शिवाजी महाराज तयार केले, त्यांचे विचार आपण अवलंबण्याचा प्रयत्न केला तरच आपला देश हा महासत्ता होणार आहे. आणि प्रत्येक मुलाला घरातून या गोष्टीचं ज्ञान मिळेल की छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, माँ जिजाऊ कसे होते, शहाजी महाराज कसे होते, संभाजी महाराज कसे होते. आपल्या पूर्ण मराठ्यांचा इतिहास, आपल्या महाराष्ट्राचा, देशाचा इतिहास उलगडायला त्यांना सोपं जाईल. म्हणून ही वेशभूषा आणि चित्रकला स्पर्धेचे आम्ही सर्व राष्ट्रवादी युवक युवकतर्फे आयोजन केलेलं आहे. आपले शहराचे माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा दुसऱ्या वर्षी हा कार्यक्रम गुलमोहर रोड येथील त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर घेत आहोत. पुढीलही पुढील काळात पुढील वर्षीही अनेक वर्षी असेच कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने घेत राहू, ही शंभर टक्के आपल्याला विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.